मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारने जाहीर केल्या चार योजना, जाणून घ्या संपूर्ण फायदे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन धारक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने जाहीर केल्या चार नवीन योजना. चला तर जाणून घेऊया शासनाने जाहीर केलेल्या चार मोठ्या नवीन योजना. या चार नवीन योजना व ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण मित्रांनो आपण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूज व शासकीय योजनेचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. 2025 मध्ये केंद्र सरकारने पेन्शन धारकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी चार महत्वाच्या योजनांची घोषणा केली आहे. या योजनामुळे आर्थिक सुरक्षितता, आरोग्य सुविधा, टॅक्स सवलत आणि डिजिटल सेवा या चारही पाचव्या वर मोठा फायदा आहेत आणि म्हणून या चारही योजनेचा फार मोठा फायदा आहे. भारतामध्ये वृद्ध व पेन्शन धारकांची संख्या आता झपाट्याने वाढत असताना त्यांची जीवनशैली सन्मानजनक आणि आत्मनिर्भर व्हावी या उद्देशाने या योजना तयार करण्यात आल्या आहे. या योजनामुळे पेन्शन धारकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना जास्त व्याज दर बचत करण्याची संधी मिळेल, टॅक्स पासूनच सवलत मिळेल, पेन्शन मध्ये वाढ होईल आणि सरकारी सेवा डिजिटल पद्धतीने अधिक सुलभ होतील. सरकारचा मुख्य हेतू आहे की निवृत्ती नंतरही पेन्शन धारकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना कोणती आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक अडचण भासू नये. त्यामुळे या योजना बँकिंग, हेल्थ केअर, प्रवास सुविधा, टॅक्स आणि तक्रार निवडण्याची सुविधाही समाविष्ट आहेत. चला तर मग जाणून घेऊया चार नवीन योजनेची संपूर्ण तपशील, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. या योजनेचे फ्युचर फायदे. Senior citizen saving scheme SSCSS म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम या अंतर्गत 8.2 ते 11.68 व्याज दर, रुपये 30 लाखापर्यंत गुंतवणूक, टॅक्स सवलत, सरकारी सुधारित हमी योजना, डिजिटल सुविधा, सर्टिफिकेट, DBT सुविधा, रुपये 3000 ते 10,000 रुपये मासिक पेन्शन धारकांसाठी टॅक्स सवलत, 12 लाख रुपयापर्यंत फ्री टॅक्स उत्पन्न, TDS limit रुपये 1 लाख, 75+ वयोगटासाठी सोपी फायलिंग सुविधा, digital Aadhaar verification, online portal आणि डिजिटल पेमेंट, अधिक व्याज आणि टॅक्स सवलत. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम ही 2025 मध्ये सर्वाधिक सुरक्षित आणि लाभदायक योजना मानली जाते. या योजनेमध्ये व्याज दर 8.2 वरून 11.68 पर्यंत वाढवण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत रुपये 30 लाखापर्यंत गुंतवणूक करता येते आणि त्यामध्ये सूटही मिळते. मुख्य वैशिष्ट्ये: व्याज दर 8.2 ते 11.68, कालावधी 5 वर्षे किंवा 3 वर्षाचा पर्याय निवडता येईल. लॅब टॅक्स 80G, शिक्षणासाठी 80G, त्यानंतर व्याज भरणा दर 3 महिन्यांनी, सुरक्षा सरकार हमी देणार आहे. अर्ज प्रक्रिया: जवळचा पोस्ट ऑफिस किंवा राष्ट्रीयकृत बँकेत फॉर्म भरता येतो. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, वयाचा पुरावा आणि बँक तपशील. सुधारित पेन्शन योजना आणि डिजिटल सुविधा. 2025 मध्ये सरकारने या योजनेत मोठे बदल केले आहे. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मुळे दरवर्षी शारीरिक तपासण्या करण्याची गरज नाही. पेन्शन थेट TDS द्वारे त्यांच्या खात्यात जमा केले जाते. फायदे: डिजिटल लाईफ सर्टिफिकेट DBT द्वारे थेट पेन्शन खात्यात जमा. मासिक पेन्शन 3000 रुपये ते 10,000 रुपयापर्यंत, प्रत्येक राज्यानुसार काही अंशी त्यात फरक असू शकतो. अधिक पात्र लाभार्थीने या योजनेचा मोठा फायदा होणार आहे. मुख्य योजना Indira Gandhi national old scheme सुद्धा सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेनुसार राष्ट्रीय राज्यस्तरीय पेन्शन योजना, विधवा दिव्यांग पेन्शन योजना 2025 मध्ये टॅक्स सवलत. या वर्षीच्या बजेटमध्ये वृद्धांसाठी मोठा दिलासा या योजनेमुळे मिळाला आहे. आता 12 लाख रुपये वार्षिक उत्पन्नावर टॅक्स लागणार नाही. तसेच फी डिपॉझिट व सेव्हिंग फ्री डिपॉझिट व सेव्हिंग अकाउंट वरील मर्यादा 1 लाख रुपये करण्यात आली. मुख्य फायदे: TDS मर्यादा रुपये 1 लाख, रुपये 75 वर्षावरील व्यक्तींना सोपी टॅक्स फाईल, काही योजनेमध्ये पूर्णपणे फ्री टॅक्स. डिजिटल सेवा आणि तक्रार निवारण. या संदर्भामध्ये सरकारने पेन्शन धारकांसाठी आणि वृद्धांसाठी डिजिटल सेवा आता अधिक सुलभ केल्या आहेत. आता तक्रारी ऑनलाईन नोंदवता येतात, त्यांचे ट्रॅकिंगही होते. मुख्य फायदे: आधार आधारित व्हेरिफिकेशन, ऑनलाईन पोर्टल प्रक्रिया, डिजिटल पेमेंट आणि ट्रॅकिंग, हेल्पलाईन आणि सपोर्ट. अतिरिक्त फायदे: प्रवास फायदा, मोफत प्रवास, रेल्वे, बस, मेट्रो किंवा या सवलतीचा फायदा, हेल्थ इन्शुरन्स, मोफत सल्ला आणि कायदेशीर सहकार्य आणि आरोग्याबाबत मार्गदर्शन. सरकारी सेवा, बँक, रुग्णालय आणि कार्यालयात प्राधान्य दिले जाईल. मनोरंजन, म्युझियम, उद्याने, इव्हेंटसाठी फ्री फी. पात्रता आणि प्रवेश अर्ज. कोण अर्ज करू शकतो? या योजनेसाठी 60 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक किंवा 55 वर्षावरील खास गटासाठी भारतीय नागरिकांसाठी ही आवश्यक सुविधा आहेत. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, वयाचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा उत्पन्नाचा दाखला पुरावा, तो जेथे राहत असेल तेथील पुरावा, बँक तपशील DBT साठी आवश्यक आहे. पासपोर्ट साईजचे फोटो, BPL card असेल तर BPL card, काही योजनेसाठी दिलेले विशिष्ट अर्ज. अर्ज कसा करावा? आपल्या राज्याच्या वरिष्ठ नागरिक कल्याण कार्यालय किंवा ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही तुमचा फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. दिलेल्या स्कीमनुसार बायोमॅट्रिक आणि फिजिकल व्हेरिफिकेशन नंतर 30 दिवसाच्या आत हा लाभ मिळण्याची शक्यता आहे. काही महत्त्वाच्या सूचना: आपल्या राज्याच्या सरकारी पोर्टलवर नियमितपणे अपडेट तपासा. अर्ज करताना योग्य माहिती व दस्तऐवज द्या. डिजिटल सेवा वापरून वेळ आणि खर्च वाचवा. निष्कर्ष: 2025 मध्ये सरकारकडून जाहीर केलेल्या या चार सर्व योजना सिनियर सिटीजन आणि पेन्शन धारकांना खऱ्या अर्थाने महत्वाचे पाऊल ठरत आहे. याबाबत पेन्शन, टॅक्स आणि डिजिटल सुविधा या सर्व गोष्टीमुळे निवृत्तीचे जीवन अधिक सुलभ आणि सन्मानजनक होणार आहे. तुम्ही किंवा तुमच्या घरातील या योजनेसाठी कोणी पात्र असेल तर या योजनेचा अवश्य जरूर लाभ घेणे किंवा घ्यावा. ही योजना पेन्शन धारकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाने सुलभ करून दिली आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.